हे बघा माझ्या घरासमोरचा निसर्ग. सूर्य येतोय वर, थोडी थोडी लाली पसरली आहे. बघा किती सुंदर आहे पहाटेचा निसर्ग. फुलांची फुलायची सुरुवात झाली बघा. आता थोड्याच वेळ वेळामध्ये हे फूल मोठं होईल. मस्त बघा, झाडांच्या मुदाजवळ माती टाकून छान केलेलं आहे एकदम. गुलाबाचं फूल बघा, वाव काय मस्त फुललंय बघा. बाजूला कळी पण आली आहे. ही सफेद रंगाची कळी आहे, फुलेल आता थोड्याच वेळात. मस्त कळ्या आल्यात बघा गुलाबाच्या. हे राणी रंगाचं जास्वंदीचं फूल आहे, अजून फुललंय नाही, अजून उजाडलंय नाही बरोबर. बघा अंधार सारखा दिसतोय ना, समोरच पर्या कसा दिसतोय बघा. झाडांच्या पानांवर दवीचं पाणी बघा, किती पाणी आहे बघा पानांवर, आहे ना. हे बघा, हेच पाणी आहे ना, मग थेंब थेंब होऊन खाली पडतं दुसऱ्या झाडांना. हे बघा ह्याच्यात किती पाणी जमा झालंय. का ही माझी शोपीसची फुलं बघा कशी फुललेत, कसं फुल फुललंय ते बघा. शंख असतं ना, काटेरी शंख, कसं फुल फुललंय बघा. हे बघा दरवाजाच्या समोर अंगणामध्ये एवढी छान दिसतात ना, मस्त. त्याची कळीसुद्धा दाखवते मी तुम्हाला. हे पण एक शोपीस आहे, काय सुंदर दिसतंय बघा. दोन रंगी, चॉकलेटी आहे, गुलाबी आहे, मस्त दिसतंय अंगणामध्ये. हे बघा ही कळी आहे, केवढी मोठी कली आहे बघा. हिला तीन दिवस झालेत पण अजून फुलली नाही आहे ती बरोबर. फुलल्याच्या नंतर बघा असं होणार है ना. सुंदर निसर्ग, देवानी घडवलेलं धर्तीवरचं स्वर्ग. किती प्रकारची फुलं आहेत बघा या जगामध्ये.
हे बघा माझ्या अंगणामध्ये झाड बघा किती छोटंसं आहे बघा, पण त्याला वांग लागलं आहे काळ्या रंगाचं. हे भेंडीची झाडं आहेत. तीन चार प्रकारची वांगी आहेत माझ्याकडे. ला हे सफेद, दुसरं हे काळं आणि दुसरं एक आहे ना त्याच्यावरती सफेद काळ्या अशा लाईनी असतात, काटेरी वांगी. हे सुद्धा काटेरीच आहे, याला पण खूप काटे आहेत. हे माझं घर आहे, हे बघा. हे अंगण आहे आणि अंगणाच्याच बाजूला हे बघा मी सर्व फुलझाडं, भाजीची सगळं लावले, भाजीची रोपं, वांग्याची रोपं. हे बघा, है ना. हे बघा वांग्याला किती फुलं आलेत बघा. हे बघा भेंडी पण लावलेत मी अंगणामध्ये, घराच्या शेजारीच आहेत. हे सुद्धा शोपीसचं झाड आहे, एकदम छोटंसं आणलं होतं मी नर्सरीतून, बघा किती झालं मोठं. हे चिनी नागोटणी आहे, नागोटणीची फुलं आहे ती, पण ही मोठी नाही आहे, छोटीच येतात. समोरच्या शेतामध्ये ना झाडावरती जे दवाचं पाणी जमा झालंय ना, थेंब थेंब पडलंय, ते मला इथून दिसतंय. धुकं तर किती आहे बघा थंडीचं, खूप थंडी पडतीये. हे झाड बघा कसं आहे, लाईनीत पानं आहेत त्या झाडाला. आणि हा शेजारी आमचा पर्याय आहे ना, त्यामुळे जास्ती थंडीच्या वाफा वर येतात पाण्याच्या आणि त्याच्याने जास्त दव पडते आणि थंडी पण भरपूर लागते. जवळ आपल्या पर्या दर्या असं तलाव वगैरे असेल ना, त्या ठिकाणी भरपूर थंडी लागते. हा पर्या तर बघा वर्षाचे बारा महिने वाहत असतो, म्हणून जास्त थंडी आहे इथे. काय फुलं फुललेत बघा मस्त, काय छान वाटतंय. मी सर्व तुम्हाला कोकणाचे असे दृश्य दाखवते. कसं वाटतंय तुम्हाला बघायला? छान वाटतंय की नाही पहाटेचं हे दृश्य? हे माझ्या पुढच्या अंगणामध्ये एवढ्या केळी आल्यात ना, हे बघा खूप केळीची झाडं आलेत बघा. आणि एक लावली ना त्याच्या बाजूला दुसरी येतच असतात. हे बघा आम्ही लावलेली नाही, आपणच आली आहे ती, पण आम्ही तोडली नाही. आणि मग तिला बाजूबाजूला किती केळी यायला लागलीत बघा झाडं. हे पाचवं आहे रोप, छोटं दिसतंय ना, हे पाचवं रोप आहे. म्हणतात ही रान केली आहे. मग रान केली जरी आम्हाला केली नाही मिळाली तरी पानं मिळतात आम्हाला नैवेद्य दाखवायला.
झाडाझुडपातून पर्या बघायला किती आनंद होतोय बघा. आणि पर्याच्याच बाजूला बघा किती धुकं दिसतोय, है ना. पर्यामुळे जास्त थंडी लागते आणि जास्त धुकं येतं, धुकं पडतं ते. कसे वाटले माझे व्हिडिओ? माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. माझे व्हिडिओ बघता तुम्ही, पण माझ्या व्हिडिओला ना कोण कोण लाईकच करत नाही मित्रांनो. बघितलेले खूप जण असतात, पण माझ्या व्हिडिओला लाईक कमी येतात. असं करू नका. मी खूप मेहनत करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. मी रोज संध्याकाळचा एक मोठा व्हिडिओ टाकते, ते नक्की बघा, शेअर करा. तुमच्यामुळे माझा चॅनल आज पुढे जातोय, तर आणखीन पुढे जाऊ दे अशी तुमची इच्छा आहे ना? माझी पण आहे का तुमच्यामुळे आज माझा चॅनल पुढे जातोय. मग नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या शेअर करा, माझ्या व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये पसरवा. धन्यवाद.